नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी माझ्या कापसाच्या शेतावर असून बघू शकता, माझे कापसाचे झाड हे जवळपास 5 फूट उंच झाले आहे. 5 फूट उंच असून आता या पराठीला जवळपास 3.5 महिने पूर्ण झाले आहेत आणि आता हे माझी कपाशी पूर्णपणे फूल आणि बोंडावर असून एका एका झाडाला कमीत कमी 50 बोंड सध्या आहेत. या अगोदरच 15 दिवसाच्या अगोदर आपण बोंडाला आणि फुलाला सुरक्षित ठेवण्यासाठी नीम अर्काची फवारणी केली होती. त्यामुळे आता आपल्या पराठीवर अळी वगैरेच्या आणि सर्व कीटकनाशकाचं निर्मूलन झालं आहे. त्यामुळे आता आपले बोंडं आणि फूल हा सुरक्षित आहे. त्यामुळे आता आपल्या कपाशीला भरपूर बोंडं आणि फूल पण आहे. बघू शकता तुम्ही, आपल्या कपाशीला फूल बोंड हे खूप आहेत. जवळपास एका झाडाला 50 फूल आणि बोंड आहेत आणि वाढ पण आपली खूप पद्धतशीर झाली आहे. आपल्या फवारण्या पण बरोबर झाल्या आहेत. आता येत्या काही दिवसातच आता आपल्या बोंडामध्ये कापूस सुरू झाला आहे. फुलाचं प्रमाण कमी होत असून बोंडाचं प्रमाण वाढलेलं आहे. येत्या 15 ते 20 दिवसात आपल्या कपाशीचा पहिला तोडा सुरू होणार आहे ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत. कारण की आपली कपाशी आता हे व्यवस्थित असून कीटकनाशक नाही आहे, कीटक नाही आहे, काही आपल्या याच्यावर नाही आहे. पद्धतशीर खूप आता टॉप, बोंडं पण खूप आहेत. त्यामुळे तुम्ही पण आपल्या कपाशीचे असेच रक्षण करा. कारण की नीम अर्काची जर फवारणी केली तर बोंडावर अळीचा प्रादुर्भाव होत नाही. त्यामुळे बोंडावर जेव्हा फूल आणि बोंडावर असतो त्यावेळेस नीम अर्काची फवारणी शेतकरी बंधूसाठी कमी खर्चात आणि चांगली फवारणी आहे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी ज्यांनी नीम अर्काची फवारणी नसल केली त्यांनी नीम अर्काची फवारणी करून घ्यावी. धन्यवाद.